श्री लक्ष्मी फॅशन बुटीकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गळ्याचे बोटनेक गळ्याचं डिझाईन सांगणार आहे. दोन गळे येतात. बोटनेकसाठी शोल्डर घ्यायचा आहे सात इंच, गळा रुंदी घ्यायची आहे चार इंच, गळ्याची लांबी तीन इंच. बोटनेक गळ्याची लांबी ही तीन इंचच ठेवून बोटसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. नंतर खालील गळा आपल्याला नऊ इंचावर घ्यायचा आहे. त्यासाठी असा बॉक्स तयार करून घेणे. खालील व्यवस्थित या प्रकारे आकार देऊन घेणे. थोडासा खालून गोलाई द्यायची. नऊ सव्वा नऊ पर्यंत आपला गळा येतो. बोटनेकमध्ये शोल्डर हे जास्त ठेवायचे, त्यामुळे आपल्याला खांद्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने गळ्याची कटिंग केलेली आहे. आता कपड्यावर अस्तर घेणे अशा पद्धतीने.